हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपलं मराठी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि ह्या मराठी नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला खूप समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आजचा दिवससुद्धा तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तर आता 8 वाजलेले आहेत आणि मी काय काय कामं केली ते तुम्हाला दाखवते. रांगोळी घालून झालेली आहे माझी, माझं सगळं आवरून झालेलं आहे. फक्त प्रथम आणि प्रथमच्या बाप्पांचं आवरायचं बाकी आहे आणि तयारी करून घेतली म्हणजे मग देवाची पूजा करून गुढी उभारता येईल पटकन सकाळी सकाळी. चला, काय काय झालं ते तुम्हाला दाखवते आणि दिवसभरात जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. गुढीपाडव्याची रांगोळी काढलेली आहे. मला काही इतकी जमत नाही रांगोळी काढायला, पण जशी जमली आहे तशी मी काढलेली आहे. गुढीपाडवा वरचा काना आहे तो जरा चिकटून आलाय म्हणून तसं वाटू शकतं तुम्हाला. आणि इथे सकाळी सकाळी छान पुरण शिजायला घातलंय. रात्री डाळ भिजत घातली होती चण्याची. डाळ भिजत घातली ना की पुरण पटकन शिजतं, कच्च्या डाळीला शिजायला थोडासा वेळ लागतो. तर आता डाळ ऑलमोस्ट शिजत आलेली आहे, दाखवते. हे बघा, फुटली आहे, ऑलमोस्ट शिजत आलेली आहे डाळ. आणि इथे मसाल्याची तयारी करून घेतलेली आहे, म्हणजे आमटीसुद्धा लगेच घालता येईल मला. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि भरपूर सारी कोथिंबीर. तर हा आमटीचा मसाला फक्त वाटायचा आहे, आता भाजून वगैरे ठेवला आहे. नाश्त्याची तयारी करायची आहे, पोहे करायचे आहेत नाश्त्याला. चला, आणि गूळ कापून घ्यायचा आहे. तर जसं होईल तसं शेअर करते तुमच्यासोबत. चला.
Airtel Xstream Fiber देगा एंटरटेनमेंट कितना, अनलिमिटेड जितना। Cadbury Dairy Milk and Lickables with Oreo chunks and Motu Patlu toys. Scoop it, lick it, love it.
सो गए? आज फिर से गुड नाइट नहीं बोल पाया।
बोल तो दिया। गुड नाइट कहने के कई तरीके होते हैं। गुड नाइट लिक्विड, मच्छर भगाए बिना धुआं फैलाए।
नाश्त्याला आज पोहे बनवलेले आहेत आणि ते बनवलेले आहेत तर लोखंडाच्या कढईमध्ये. ही लोखंडाची कढई मी त्या दिवशी वाशीला घेतली, खूप छान आहे. ह्याच्यामध्ये तळायचे म्हणजे जे काही तळायचं असेल ते पण तळता येतं लोखंडाच्या कढईमध्ये आणि भाज्या वगैरे पण करता येतात. तेवढंच आयरन पोटामध्ये जातं, लोह पोटामध्ये जातं. त्यामुळे मग मी आणली, खूप दिवसापासून घ्यायचीच होती मला. आता इथे मी गूळ घातलाय ह्या शिजलेल्या डाळीमध्ये, पुरण शिजून घेते आणि इथे आमटीसाठी पाणी काढून ठेवले. हे पाणी, हे डाळ जेव्हा शिजवतो आपण गॅसवर तर त्याचं जे उरलेलं पाणी असतं, शिजून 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 डाळ त्याच उरलेला जो अर्क असतो ते त्याची आमटी बनवली जाते आणि ही आमटी टेस्टी लागते. जेव्हा हे डाळीचं पाणी निघतं तेव्हाच. कुकरला शिजवली ना डाळ तर त्याचं पाणी एवढं निघत नाही आणि ती पटकन शिजते, त्यामुळे त्याचा अर्क पण एवढा उतरत नाही. आणि जर आपण अशी टोपामध्ये शिजवली ना डाळ तर बरे थोडासा वेळ लागतो, पण त्या ज्या पाण्यावरची आमटी असते ती खूप टेस्टी लागते. त्याच्यामुळे ती प्रोसिजर करणं गरजेचं आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण ती आमटी खूप टेस्टी लागते अशी. आता इथे आमटी फोडणीला देते, म्हणजे पुरण पण शिजेल आणि आमटी पण फोडणीला देते लगेच. आता इथे तेल गरम करायला ठेवलंय, जास्त गरम नाही करायचं ह्याला, नाहीतर मग मसाले जळतात, म्हणून तेलाला जास्त गरम नाही करायचं कधी पण. आता याच्यामध्ये मी मसाले टाकून देते आणि हे मिनिटभर परतले ना की वाटलेलं जे वाटण आहे ते टाकते. आता इथे बघताय तेल किती मीडियम गरम आहे, मसाले जळले सुद्धा नाही आहेत. हे वाटण टाकून देते, छान परतून घ्यायचं मसाल्यांसोबत. त्याला जेवढं परतणार ना तेवढी तरी छान येते आमटीला, म्हणून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे जे पाणी आहे डाळीचं ते ॲड करते आणि एक्स्ट्रा पाणी परत याच्यामध्ये गरम करूनच ओतायचं आहे, साधं पाणी नाही ओतत. गरम करते पाणी आणि मग त्याच्यामध्ये ॲड करते. इथे आमटी रेडी झालेली आहे, मस्त कलर आलाय आणि तरीसुद्धा आलेली आहे साईडला छान अशी. तर आमटी रेडी झाली आहे, पुरण पण वाटून इथे रेडी आहे. आता फक्त मला पोळ्या करायच्यात आणि थोडेसे भजी काढायचे. पुरण पण करून ठेवले.
आता पोळ्या करते, बाकी सगळं झालेलं आहे, पोळ्या करते फक्त.
जेवण वगैरे सगळं उरकल्यानंतर, म्हणजे फक्त करून झाल्यानंतर मी नैवेद्य भरला डब्यामध्ये आणि पनवेलला आलो. इथे स्वामींचं मठ आहे पनवेलला, मला आजच कळालं. तर म्हटलं आता नवीन वर्षाचं दर्शनसुद्धा घेऊन येऊया आणि स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवून येऊया पुरणपोळीचा. तर मग जेवण करायच्या अगोदरच मी फटाफट जेवण केलं, नैवेद्य भरला आणि मग स्वामींच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो. दर्शन वगैरे घेतलं छान अगदी. मला खूप आनंद झाला की इथे पनवेलला स्वामींचं मठ आहे. मला अगोदर माहीत नव्हतं, मला आत्ताच कळालं की इथे पनवेलला स्वामींचं मठ आहे आणि त्यांचा उद्या प्रकट दिन आहे, तर इथे उद्या मोठा कार्यक्रम आहे, तर मी सुद्धा आवर्जून येणार आहे. तर आता मी नैवेद्य वगैरे दाखवते स्वामींना. आणि मला ना केळीचं पान बघायचं होतं, म्हणजे मी म्हटलं होतं की डब्यात नैवेद्य भरते आणि कुठे केळीचं पान भेटलं ना तर केळीच्या पानावर नैवेद्य ठेवते. पण तिथे मला कुठेच पनवेलमध्ये केळीचं पान भेटलं नाही, कारण की दुपार झाली होती, त्यामुळे मला केळीचं पान भेटलं नाही. आणि मी जे काही प्लेट वगैरे आणायला पण विसरली, कारण की मी केळीचं पान भेटेल याच उद्देशाने आली होती आणि मला भेटलं नाही. शेवट मग मला डब्यातच तसा नैवेद्य दाखवावा लागला स्वामींना. तर आता इथे मस्त दर्शन वगैरे घेतलं आम्ही तिघांनी, स्वामींना नैवेद्य दाखवला आणि मला नवीन वर्षाचं स्वामींचं दर्शन घेता आलं. याचा खूप म्हणजे खूप आनंद आहे की नवीन वर्षाचं मला स्वामींचं दर्शन घेण्याचा योग आला. त्यामुळे मी खूप भारी वाटलं मला आणि खूप आनंदी होते मी. त्याच्यानंतर येता येता आम्ही फर्निचरवाल्यांकडे गेलो. हे शॉप आमच्याच एरियामध्ये आहे आणि चांगलं आहे, स्वस्त देतात आणि ओळखतातसुद्धा. तर मला ना खूप दिवसापासून कपाट बनवायचं आहे. मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझं जे कपाट आहे ते मला पुरत पण नाही आणि तुटलं आहे पण, त्याला खूप वर्ष झाली, तर मला नवीन कपाट बनवायचं आहे. तर मग म्हटलं चला आज गुढीपाडव्याचा मुहूर्त चांगला आहे, कपाट बनवायला देऊन टाकूया. ॲक्च्युली मला गुढीपाडव्याच्या दिवशी घ्यायचं होतं, पण त्यांना खूप जास्त ऑर्डर होती, त्यामुळे मग मला नाही घेता आलं. तर मग म्हटलं जाऊ दे, एवढी घाई करण्यापेक्षा निवांत नंतर बनवता येईल. तर आता आम्ही इथे कपाटाची ऑर्डर देऊन आलो बनवायला आणि येईल त्या दिवशी दाखवेन मी तुम्हाला.
त्या जेवायला सगळ्यांनी. तर आता मस्त ताट भरलं होतं, यांनी <laughs> वेगळं काढलं सगळं. हे बघ, असं असं असतं. सार भात म्हणजे आमटी भात, आम्ही सार म्हणतो त्याला, पोळीसोबत दूध, पुरणपोळी, भजी आणि पापड. छानसा असा मेनू रेडी झालेला आहे. देवाला दाखवला, गुढीला दाखवला नैवेद्य आणि आता आम्ही जेवतो. तुम्ही सुद्धा जेवायला या. तर
आता वाजलेले आहेत बरोबर 11 आणि दुपारनंतर परत मी कुठलाच व्हिडिओ शूट नाही केला, कारण की मठातून घरी आलो आणि आल्यानंतर जेवलो. जेवायच्या आधी गेलो होतो कारण की मला स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता त्याच्यामुळे. तर मग आल्यानंतर यायला उशीर झाला थोडासा, गर्दी नव्हती मठामध्ये अजिबात, दर्शन वगैरे छान झालं. त्याच्यानंतर मग येता येता वॉलड्रॉप बनवायला दिलं आणि मग येता येता खूप उशीर झाला. त्याच्यानंतर आल्यानंतर जेवलो, 3 वाजले जेवता जेवता आणि मग आराम केला दुपारी, कारण की सकाळी खूप कामं झाली होती त्यामुळे थकले होते. त्यामुळे दुपारी मस्त परत पुन्हा मग गॅस ओटा धुवून भांडी घासून वगैरे आवरेपर्यंत परत 4 वाजले. 4-4:30ला मस्त झोपली आणि संध्याकाळी परत खाली जाऊन आलो. थोडंसं काम होतं माझं पनवेलला, तर तेवढं करून आलो. आणि आल्यानंतर तर काय फक्त हेच होतं, जेवण तर होतं दुपारचं, तर तेच जेवण गरम करून जेवलो. आणि चला दिवस अशा रीतीने गेलेला आहे. छानसा असा गुढीपाडवा साजरा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. तोपर्यंत बाय बाय.